शेतकरी मित्रांनो, आज आपण पिकाच्या वाढीसाठी आणि विकासासाठी कोणते मूलद्रव्य आवश्यक आहेत याबद्दल माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकाच्या वाढीसाठी आणि विकासासाठी एकूण सतरा मूलद्रव्यांची गरज भासते. तर त्याचे वर्गीकरण आपण पुढील तीन प्रकारे करू शकतो. त्यामध्ये मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य अशा प्रकारे तीन व यादींमध्ये त्याचं वर्गीकरण होत असते. तर प्राथमिक अन्नद्रव्यामध्ये शेतकरी मित्रांनो नायट्रोजन, फॉस्फरस आणि पालाश हे अन्नद्रव्य येत असते. तर नायट्रोजनचे कार्य आहे की पानाची वाढ करणे, प्रथिने आणि प्रकाश संश्लेषणासाठी आवश्यक असते आणि हरितपणा टिकवून ठेवणे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो स्फुरद म्हणजेच फॉस्फरस याचे कार्य आहे की मुळांची वाढ चांगली करणे, फुलोरा आणि फळ निर्मितीसाठी मदत करणे, त्याचबरोबर झाडाचे जे खोड आहे ते मजबूत करणे ही स्फुरदची कामे आहे. त्यानंतर पालाश म्हणजेच पोटॅश, तर याचं काम आहे ते पाण्याचा ताण सहन करण्यासाठी पिकाला सहनशक्ती देत असते, रोग प्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम करते आणि फळाच्या उत्तम गुणवत्तेसाठी उपयुक्त असते. फळाची साईज करण्यासाठी पोटॅश आवश्यक असतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो येत असते दुय्यम अन्नद्रव्य. त्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर हे दुय्यम अन्नद्रव्य आहेत. तर दुय्यम अन्नद्रव्यामध्ये कॅल्शियमचे काम आहे की पेशी भित्ती मजबूत करणे, मुळाची वाढ करणे आणि जास्त फ्लॉवरिंग तयार करणे, प्रकाश संश्लेषणासाठी सुद्धा आवश्यक आणि क्लोरोफिलची निर्मिती सुद्धा करणे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो मॅग्नेशियमचे जे काम आहे ते प्रकाश संश्लेषण करणे, हरित हिरवेपणा टिकून ठेवणे. त्यानंतर आहे शेतकरी मित्रांनो गंधक म्हणजे सल्फर, याचं काम आहे प्रथिने आणि एन्झाईम्स निर्मितीसाठी महत्त्वाचे हे कार्य करत असते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो सूक्ष्म अन्नद्रव्य आपण बघूया. त्यामध्ये लोह आहे, लोहाचं काम आहे प्रकाश संश्लेषण आणि एन्झाईम्स निर्मिती करणे. त्यानंतर आहे मॅग्नीज, तर मॅग्नीजचे काम आहे प्रकाश संश्लेषण आणि प्रथिने निर्मिती करणे. त्यानंतर झिंक आहे, याचं काम आहे वाढीसाठी आवश्यक एन्झाईमची निर्मिती सुद्धा झिंकमुळे होत असते. त्यामुळे तुम्ही बघा झिंकची फवारणी केल्यानंतर झाडे जबरदस्त हिरवेगार दिसत असते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आहे कॉपर म्हणजेच तांबे, तर याचं कार्य आहे प्रकाश संश्लेषण आणि प्रजननाची प्रक्रिया वाढवणे, त्यामुळे कॉपर सुद्धा आपण दिले गेले पाहिजे. त्यानंतर आहे शेतकरी मित्रांनो बोरॉन, तर बोरॉनचं काम आहे परागकांची उगवण करणे म्हणजेच परागीभवन सुद्धा करणे, फ्लॉवरिंग जास्त वाढवणे आणि पेशी विभाजनचं काम बोरॉनमुळे होत असते. त्यानंतर आहे मॉलिब्डेनम, तर मॉलिब्डेनमचं काम आहे की नत्र जे आहे ते जमिनीमध्ये स्थिरीकरण करणे. त्यानंतर आहे शेतकरी मित्रांनो क्लोरीन, तर क्लोरीनचं काम आहे पेशी विभाजन आणि पाणी शोषण्यासाठी मदत करणे. त्यानंतरचा जो घटक आहे मित्रांनो निकेल, तर निकेलचं काम आहे नत्र चयापचनासाठी कार्य करत असते. आणि त्यानंतरचा जो घटक आहे कार्बन, हायड्रोजन, हे आपल्याला माहीत आहे ते आपल्याला नैसर्गिक हवेतून मिळत असते, त्यामुळे आणि एक ऑक्सिजन हे सुद्धा आपल्याला नैसर्गिकरित्या मिळत असते, त्याची आपल्याला देण्याची आवश्यकता नाही. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो आपल्या पिकाला एकूण सतरा अन्न घटकाची गरज भासते, जेणेकरून आपल्या पिकाचा चांगला विकास वाढ होण्यासाठी याची मदत होत असते. तर शेतकरी मित्रांनो आशा आहे तुम्हाला माहिती आवडली असेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.